नमस्कार, आपण पाहतात आर के न्यूज. कोवाड येथे कबड्डी व हॉलीबॉल खेळलेल्या चंदगड तालुक्यातील जुन्या जाणत्या खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. सेवानिवृत्त शिक्षक नेते शंकर मनवाडकर यांच्या संकल्पनेतून या ऐतिहासिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्याच्या विविध भागातून जुने जाणते खेळाडू या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील होते. प्रास्ताविक गोविंद पाटील यांनी करून तरुण पिढीला प्रेरणा मिळावी या उद्देशाने या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. या लाल मातीतील खेळाडूंचा कधीही न झालेला सन्मान आज या निमित्ताने होत आहे. यापूर्वी कुस्तीपटूंचा सन्मान मनवाडकर यांनी केला आहे. सेवेत असताना त्यांनी हे कार्य केलं आहे. संघटनेचे बाळकडू सर्व शिक्षकांना देण्याचं काम त्यांनी केलं. स्वतः एक खेळाडू असल्याने नवीन खेळाडूंना प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलं आहे, असे सांगितले. अध्यक्षस्थानावरून बोलताना माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील म्हणाले, खेळाडूंनी आठवण आम्हीसुद्धा ठेवली नाही. ज्याने खेळांमध्ये यश मिळवले त्यांना प्रसिद्धी मिळणं आवश्यक आहे. समाजाला काय हवं आहे ते देण्याचं काम राज्यकर्त्यांनी करायचं असतं. माझ्या शेतकऱ्यांना जगण्यासाठी काय हवं आहे याचा विचार झाला पाहिजेत. या कार्यक्रमात सगळ्यांचा विचार झाला आहे. चांगल्या कामाचं कौतुक केलं पाहिजेत, मात्र बेईमानी खपवून घेऊ नका. समाजोपयोगी कामात राजकीय वास असता कामा नये अपेश अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचे संयोजक शंकर मनवाडकर यांनी आपल्या मनोगतात खेळाडूंचा यथोचित सन्मान व्हावा हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा सत्कार सोहळा ठेवला असल्याचे सांगून खेळाडूंचं खेळावर काय प्रेम असतं या उपस्थितीवरून समजतं. माझा यात कोणताही स्वार्थ नाही. मला खेळाडूंबद्दल प्रचंड आदर आहे आणि खेळाची आवड आहे. मी चांगला खेळाडू नाही, पण चांगला प्रेक्षक आहे. प्रत्येकाने खेळ वाढवला आहे, रुजवला आहे. आता परंपरा जपण्याची वेळ आली आहे. कलेला राजाश्रय पाहिजेत, त्याशिवाय खेळाडू घडत नाहीत. सेवेत असताना खूप सं संकटांचा सामना केला आहे. माझ्या इतकी संकटनं महाराष्ट्रातील कुठल्याही शिक्षकाने अनुभवली नसतील, असे सांगून दौलतबाबत प्रस्थापित नेत्यांना टार्गेट केले. ज्यांच्या घामातून हा कारखाना सुरू केला त्यांच्यासाठी हा कारखाना सुरू होणार की नाही हा जाब आम्ही विचारला आहे, असे सांगून तालुक्यात मध्यवर्ती ठिकाणी वजन काटा सुरू करा, तरच कारखान्यांची काटेमारी थांबणार आहे व शेतकऱ्यांना खरा न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. भाजपच्या नेत्या भारतीताई जाधव म्हणाल्या, या कार्यक्रमाचा संदेश तरुणांमध्ये जाऊन नवनवीन खेळाडू तयार झाले पाहिजेत. खेळाडूंना करिअर करण्याची भरपूर संधी आहे. यासाठी मेहनत महत्त्वाची आहे. तरुणांनी यासाठी तयार असले पाहिजेत. माजी विस्तार अधिकारी एम टी कांबळे म्हणाले, कबड्डी व हॉलीबॉल खेळणाऱ्यांना एकत्रित करण्याचं व नवी उर्मी देण्याचं काम या कार्यक्रमातून केलं आहे. जे जे काम मनवाडकर यांनी हाती घेतलं ते पूर्ण करून दाखवलं आहे. खेळाडूंच्या भावना पहा, त्यातूनच त्यांच्या कार्याची दखल कळते.
कोणताही खेळ अंगात नसेल तर राजकारणाचा खेळसुद्धा खेळता येत नाही, असेही त्यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमास एम जे पाटील, माजी जीप सदस्य कल्लाप्पा भोगन, माजी सभापती यशवंत सोनार, अनिल शिवणगेकर, पुंडलिक वरपे, झांबरेचे सरपंच विष्णू गावडे, जंगमट्टीचे माजी सरपंच विष्णू गावडे, Pandurang Benke, B K Patil, S M Patil, Vasant Joshilkar, Rajaram Joshi, Dattu Kadam, Vilas Patil, Pandurang Jadhav, Namdev Patil, Pundalik Vannalkar, Chhatrapati पुरस्कार विजेते चंद्रकांत मनवाडकर, शिवाजी बुच्चे यांचेसह जुने जाणते खेळाडू व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोवाड, निटूर, किनी, कागणी, तिऊरवाडी, कालकुंद्री, मजरे कार्वे, रामपूर, हुंदळेवाडी, कुदनूर, मलतवाडी, मानगाव, घुल्लेवाडी, म्हाळेवाडी, नागरदळे, मांडेदुर्ग, शिवणगे, सरोळी, तालुका गडहिंग्लज, ढोलगरवाडी आदी गावातील जुन्या जाणत्या खेळाडूंचा योग्य सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन एन व्ही पाटील यांनी केले. आभार ईश्वर पाटील यांनी मानले.